आपण आज खरबूजची बर्फी बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहू. कट केलेले खरबूज, खिसलेले खोबरे, साखर, वेलची. खरबूज हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊ. बारीक झाल्याच्या नंतर गॅस पेटवून त्यावरती कढई गरम करायला ठेवू. कढई गरम झाली की त्यामध्ये बारीक केलेले खरबूज घालून घेऊ. परतत असताना त्याला हलवून त्यामध्ये आलेले मोठाले काप चमच्याच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचे आणि त्याला ती कढईला साईडला लागते, त्याच्यामुळे त्याला सतत हलवत राहायचं. परतत परतत असताना परत परतत आल्यावर
ही पेस्ट घट्ट होईपर्यंत छान परतून घ्या आणि घट्ट झाल्यानंतर त्याला छान कलरही येतो.
त्याला छान परतून त्याला छान रंगही आला आहे आणि छान घट्टही झाले आहे. आता त्याच्यामध्ये खोबरे आणि साखर घालून घ्यायची आणि परत त्याला यापेक्षाही जास्त घट्टसर होऊन द्यायचे. छान घट्ट होईल इतपत ते परतून घ्यायचे. ते छान आता घट्ट झालेले आहे. आता त्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आणि ते छान हलवून घ्यायचे. आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. थंड झाले का नाही ते पाहायचे. थंड झाले असेल तर त्याचे छोटे छोटे आकाराचे बर्फी बनवून घ्यायच्या. तुम्हाला हवा तसा आकार द्या, गोल द्या, नाही तर मोदकसारखा द्या, त्याचे लाडू बनवा, नाही तर चौकोनी साच्यात बसवून त्याला चौकोनी सारखा बर्फीसारखा चौकोनी आकार तुम्ही देऊ शकता. हे पहा, मी असा त्याला पेढ्यासारखा आकार दिला आहे आणि त्याचे छान पेढाही तयार होत आहे. असे एक एक करून तुम्ही त्याचे पेढ्यासारखे आकार देऊन घ्या. हे पहा, मी त्याचे एक एक करून सर्व बर्फी बनवून घेत आहे आणि त्यावर काजू किंवा बदामाचे बारीक बारीक काप करून ठेवा.